नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Rahul Bedare आणि तुम्ही पाहताय Gavakadchi sheti यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता कशा पद्धतीचा प्रेशर आहे. असं जबरदस्त प्रेशर देणारं हे नोझल आहे जापनीज टेक्नॉलॉजीचे. एकदम जबरदस्त. तुमचं कोणतंही पीक असू द्या, कीटकनाशक फवारणी असू द्या किंवा तुमचं तणनाशक फवारणी असू द्या, बुरशीनाशक फवारणी असू द्या, सर्व प्रकारच्या तुम्हाला जबरदस्त कव्हरेज मिळतं आणि भरपूर असा ह्याचा प्रेशर आहे. आणि तुम्ही म्हणाल पाणी कमी लागतंय, आपलं रेग्युलर जे पिचकाऱ्या मारणार पंप नोझल जे असतात पिचकाऱ्या मारणार पाण्याचं, त्याला पाणी जास्त लागतं, परंतु ह्याला धुवेदार असा नोझल आहे हा, त्याच्यामुळे एकदम पाणी कमी आणि औषध सुद्धा कमी लागते. त्याच्यामुळं हे एकदाच खरेदी करायचं आहे आपल्याला आणि वर्षानुवर्ष चालणारं हे नोझल आहे. आणि हे पूर्ण स्टेनलेस स्टील मध्ये बनलेलं असल्यामुळं हे 4-5 वर्ष तर अजिबात खराब होणार नाही, अशा पद्धतीचं हे नोझल आहे. त्याच्यामुळे चिंता करायचं काही कारण नाही. तुम्हाला पोचेपर्यंत आपली जबाबदारी असेल, जरूर ह्याचा मागून वापर करू शकता. तर ह्याला आपला कितीही पंप जुना असू द्या, तर जबरदस्त अशा पद्धतीचं रिझल्ट आपल्याला ह्या नोझलचे मिळतात. पाणी कमी लागतं, औषधाची 50% पर्यंत बचत होते, त्याच्यामुळं जबरदस्त अशा प्रकारचं हे नोझल आहेत. तर एकदम असं बघू शकता, 1 2 3 4 5 असं ह्याला हेड आहेत. ह्यामध्ये 4 हेडचं पण येते, तुम्हाला मी दाखवतो. त्यामध्ये 2 ह्याच्यामध्ये येतं हे, तर 4 आणि 5 मध्ये हे जबरदस्त पद्धतीनं प्रेशर देणारं नोझल आहेत. आता तुम्ही पेट्रोल पंपालाही वापरू शकता, चार्जिंगच्या पंपालाही वापरू शकता. आता चार्जिंगच्या पंपाला एक मोटरची जर तुमचा पंप असेल एका मोटरचा, तर 4 होलचं तुम्ही वापरू शकता. 2 मोटरचा असेल तर 4 होलचं सुद्धा वापरू शकता चार्जिंगचं पंप, आणि 5 ही वापरू शकता, काय हरकत नाही. समोर माझा 2 मोटरचा पंप आहे चार्जिंगचा आणि जबरदस्त प्रकारे असं प्रेशर बघायला मिळतात ह्या नोझलचे आपल्याला. तर तुम्हाला हे घर बसल्याही मी देणार आहे. 4 होलची किंमत आहे 400 रुपये आणि 5 होलचं जे आहे त्याला तुम्हाला 450 रुपयेमध्ये घरपोच होणार आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि बुक करू शकता. व्हॉट्सअप जर कॉल उचलला नाही गेला तर व्हॉट्सअपला सुद्धा नंबर आहे, व्हॉट्सअपला तुमचा संपूर्ण पत्ता पाठवा, पेमेंट केलेला स्क्रीनशॉट टाका, पाठवून दिलं जाईल. 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला इंडिया पोस्टच्या माध्यमातून घर बसल्या हे पोच होऊन जाईल. अशा प्रकारचं हे नोझल तुम्ही जरूर एकदा वापर करा. धन्यवाद.